गिफ्टसाठी पाचारण केलं होतं.
अहो का मला पण काय माहिती आहे का, हा जगताप सेठ खूप स्वार्थी आहे. जिथे त्याचा स्वार्थ असला ना तिथे तो निमंत्रणाची वाट पाहत नाही ना आमंत्रणाची वाट बघा. सरळ येतो उपहार घेऊन. माझ्यातर्फे हे तुम्हाला गिफ्ट.
नाही आलं माझ्या लक्षात. नाही, त्या दिवशी तू माझ्या ऑफिसमध्ये आलास, ऑफिसमध्ये मला लाच देण्याचा प्रयत्न केला, पण ऑफिसमध्ये मी तुझ्याकडनं लाच स्वीकारले नाही, म्हणून लाच देण्याचा दुसरा मार्ग शोधून काढला.
एकदम समजदार आहात, एकदम समजदार आहात. आणि का नसावं, सुशिक्षित आहात आणि उच्च पदावर आहात, त्यामुळे एवढी समज तर तुम्हाला यायलाच हवी हो.
मला असं वाटतं चूक झालीच माझी. नाही, त्या प्रथम भेटीत तुला पोलिसांच्या हवाले केलं असतं ना तर आजी वेळ नसती आली.
मग आता आता या क्षणात ताबडतोब ती हरकत परत करायला हरकत नाही तुम्हाला.
म्हणजे
म्हणजे लावा पोलिसांना फोन आणि बोलवा.
म्हणजे माज चाललाय तुला,
माज नाही, याला आत्मविश्वास म्हणतात.
तुला एवढा आत्मविश्वास आहे?
<laughs>
थांब, तुला दाखवतो तुझा आत्मविश्वास.
ट्राय.
तुला काय वाटतं रे? अरे क्लास वन ऑफिसर आहे मी. सदा टेलिफोन लागला पोलिसांना तर अटॅक लढा नाही तुला. कोण
काय झालं?
राधा? नेटवर्क आहे, बॅलन्स आहे, पण फोन लागत नाही.
नाही, बॅलन्सही आहे, पण काय तुमचं फोनचं नेटवर्क सध्या मी दोन तासासाठी बंद केलं आहे. माझ्या आदेशानुसार टेलिफोन एक्सचेंज मध्ये जाऊन सांगण्यात आलेलं आहे की मोहिते साहेबांचा फोन दोन तासासाठी बंद करावा. कारण मला ठाऊक होतं की मी इथे आल्यानंतर तुम्हाला कुठली ऑफर दिली तर तुम्ही सरळ तुमच्या वरिष्ठांना फोन कराल आणि त्यांना कळवाल, म्हणूनच हे पाऊल उचललं.
हे जगताप, नाही हे सारं करून काय मिळणार तू?
पैसा, पैसा हवा मला, फक्त पैसा. आणि हा पैसा कमवण्यासाठी या जगताप सेठ कुठल्याही थराला जाईल, कुठल्याही थराला. काय
हे जगताप, तू कुठलाही थराला गेलास आणि कुठलाही मार्ग अवलंबलास तरी तू आपल्याकडनं म्हणजे माझ्याकडनं कुठलाही भ्रष्ट कार्य करून घेऊ शकत नाही, लक्षात ठेव.
ठीक आहे, मग आता ते कार्य आपण आता इथे या क्षणी करूया. ठीक आहे साहेब, ही फाईल काय आहे की यावर तुमची सही हवी आहे, तेव्हा मुकाट्यानं तुम्ही इथं सही करावं, बस एवढीच इच्छा आहे माझी.
काय रे जगताप, नाही तुला ऑफिसमध्ये सांगितलेली गोष्ट लक्षात नाही वाटत. तुला सांगितलं होतं फाईल साईन करणार आहे म्हणून. मग
अच्छा, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमची सही घेतल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
ही काय तानाशाही आहे? तुम्हाला माहिती नाही, हे लोकांचं राज्य आहे.
हा, लोकांचं राज्य आहे हे ठाऊक आहे मला, इतिहास माझाही चांगला आहे. पण काय माहिती आहे का, पंधरा ऑगस्टच्या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस.
लाल किल्ल्यावर तिरंगा फडकला होता आपला. पण त्यापूर्वी या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, पण आता या क्षणाला या इथे या शहरावर, या जिल्ह्यावर सगळ्यांवर राज्य करतो पैसा, तुमच्यासारखे श्रीमंत लोक. कळतंय ना तुम्हाला? तेव्हा मुकाट्याने इथे सही करा आणि मलाही मोकळं करा आणि तुम्ही मोकळं व्हा. तुम्ही पैसा कमवा, मलाही पैसा कमवू दे.
काय रे जगताप, नाही तुला काय वाटतं तुझ्या फाईलवर साईन करून तुझे सडलेले तांदूळ या गरीब जनतेच्या माथ्यावर मारे? नाही जगताप, नाही. काही झालं तू कुठल्याही थराला गेलास तरी हे होणं अशक्य आहे.
हे बघा, नाही काय मी तुमच्या ऑफिसमध्ये आलो होतो ना तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर परत तुम्हाला सांगतो की जंगल में शेर से और शहर में जगताप सेठ से पंगा नहीं लेना. नहीं, शेर तो चीर फाड़ देता है, लेकिन ये जगताप सेठ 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 जिंदा गाड़ देता है. तेव्हा मी काही असं करू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुकाट्याने इथं सही करा.
आम्ही तुम्हाला सांगितलं साईन करणार नाही, बस.
मॅडम, मध्ये मध्ये बोलायचं नाही, मी सांगून ठेवतोय. आणि कसं बायकांच्या तोंडी मी लागत नाही, आणि एकदा जर बायकांच्या वाटी गेलो ना तर त्या बाईला मी समाजामध्ये तोंड दाखवण्याची जागा.
तुझ्या धमकीला घाबरणारे भेकड्याची अवलाद नाही आम्ही. देश रक्षणासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता सीमेवर लढणाऱ्या एका प्रामाणिक सैनिकाची सून आहे मी.
क्या बात है, क्या बात है. अभिनंदन, अभिनंदन. नाही, मला आताच कळलं की एका प्रामाणिक सैनिकाची सून आहात तुम्ही. Very good, congratulation. तर काय पण माहितीये का, तुमच्याकडे सरकारने किती दुर्लक्ष केलं आहे मोठा पुरस्कार देण्यासाठी, पण जे महाराष्ट्र शासनाने नाही केलं ते मी आता तुम्हाला करून देतो ना. हा, एक मोठा पुरस्कार मी तुम्हाला देतो आता. मिस्टर मोहिते, ए त्या दिवशी तुझ्या ऑफिसमध्ये आलो होतो त्याच दिवशी मी तुला चॅलेंज केलं होतं. मुकाट्याने जर तू माझ्या त्या कागदपत्रावर सही करणार नाही, माझ्या त्या फाईलवर स्वाक्षरी करणार नाही, तर तर तुला सरळ सरळ वरती डिपार्टमेंट मध्ये पाठवेल. त्याच वेळी तुला चॅलेंज केला होता, पण माझ्या गोष्टी तू सगळ्या हवेत उडवल्या. पण आता त्याची शिक्षा तुला काय कसं वाटतं आता?
एक बात याद रख, इस जगताप सेठ से पंगा नहीं लेने का. साले जंगल में शेर से और शहर में जगताप से पंगा लिया ना तो नंगा करके रख देगा, समझा ना? जगताप सेठ का एक उसूल है, एकच फाईट आणि वातावरण टाईट. Because Jagtap is always right. कळता की नाही? अबे साले.